नमस्ते मित्रांनो, आपण ऐकत आहोत अत्यंत हृदयस्पर्शी मराठी कथा दोन शब्द भाग 38. तू 9-10 वर्षाचा होतास तेव्हा डॉक्टरांचा माझ्याशी चालणाऱ्या सलगीचा अर्थ तुला लवकर कळू लागेल या भीतीनं मी बेचैन झाले. मी डॉक्टरांना सल्ला विचारला. ते स्वतः मनसोक्त मद्यपान करीत असत. मलाही त्याचं वावडं नव्हतं. तुझं मन बोथट करण्याकरता आमच्या बैठकीत त्यांनी तुला सामील करून घेतलं. माझ्या हातानं मद्याचा पहिला प्याला मी तुझ्या हाती दिला. आता मी कायमची निर्भय झाले असं मला वाटलं. दारूसारखाच पापाचाही कैफ चढतो हेच खरं. त्या कैफात मी चांडाळणीनं पोटच्या गोळ्याला एका भयंकर व्यसनाच्या गर्तेत ढकललं. नरकाच्या राजरस्त्यानं अशी धावत होते मी, पण मध्येच मागे पडलेल्या स्वर्गाच्या पाऊलवाटेची मला आठवण होई. बापूंच्या बायकोचा हेवा वाटे. नवऱ्याचा एक पाय सदा न कदा तुरुंगात, पण सावित्रीबाई धुतल्या तांदळासारखी राहिली. बिचारीच्या अंगाला नवं कोरं लुगडं भेटायचं ते सटीसामासी. पण केव्हाही पहा, ती हसतमुख दिसायची. तिच्या तृप्त मनाचं कोडं मला कधीच उलगडलं नाही. पण एखादे वेळी वाटे, या बाईचं मन देवानं मला का नाही दिलं? पैशामुळं पापं पचतात, पण मनं कुजतात. तुझ्या हाती मद्याचा प्याला देताना माझा हात गळून कसा पडला नाही? तुझ्या अतिरेकी स्वभावाची मला पूर्ण कल्पना होती. 5व्या वर्षी तुला पोहायला शिकवलं. लगेच तू मोटेवरनं विहिरीत उड्या टाकू लागलास. नाठाळ घोडं तुला अधिक आवडायचं. तू त्याच्यावर मांड ठोकून बसलास म्हणजे माझ्या मनातली एक आई मीठमोहऱ्यांनी तुझी दृष्ट काढी आणि दुसरी आई तुला कुठं अपघात होणार नाही ना या शंकेनं व्याकुळ होई. पण त्या दोन्ही आया त्या अमंगळ दिवशी मेल्या होत्या. उरली होती ती एक हडळ.
तू जहागिरीचा वारस होतास. हा हा म्हणता चंगीभंगी दोस्त तुझ्याभोवती गोळा झाले. कुठल्याही गोष्टीत शेवटचं टोक गाठायचं हा तुझा स्वभाव. अवघ्या 5-6 वर्षात तू पूर्णपणे माझ्या हाताबाहेर गेलास. तुझ्या काळजीनं माझं काळीज तीळ तीळ तुटू लागलं. पण तुला उपदेशाचे दोन शब्द सांगायला मला तोंड होतं कुठं? पुढं बापूंच्या मोहनची आणि तुझी ओळख झाली. माझा जीव भांड्यात पडला. मोहनच्या नादानं तू चांगली पुस्तकं वाचू लागलास. तो सतार सुरेख वाजवायचा. तू सतार शिकू लागलास. तुला संगीताची गोडी लागली. या साऱ्या चांगल्या छंदात तुझं दारूचं व्यसन हळूहळू सुटेल असे मी मनात मांडे खात होते. पण दैवानं मला दगा दिला. तुला वाचविताना मोहन मोटारीखाली सापडला. तो गेल्यावर तुझ्या वर्तनाला कुठलाच ताळतंत्र राहिला नाही. माझ्या राजा, मी तुझी फार फार अपराधी आहे. पती या नात्यानं तुझ्या वडिलांचं माझ्याविषयी काही कर्तव्य होतं ते त्यांनी पार पाडलं नाही म्हणून मी त्यांच्यावर उलटले, सूड घ्यायला गेले. पण तो सूड उलटला माझ्यावर, तुझ्या बेबंद मनाच्या आणि उद्ध्वस्त संसाराच्या रूपानं. तुझ्या वडिलांकडून मी कर्तव्याची अपेक्षा करीत होते, पण तुझ्याविषयी आई या नात्यानं माझंही काही कर्तव्य आहे हे मात्र मी सोयीस्करपणे विसरले होते. वासना आंधळी असते, तिला कर्तव्य कधीच दिसत नाही हेच खरं. हे शेवटचं पत्र माझं तुला, म्हणून इतकी लांबण लावली. हे सारं वाचून या अभागी आईसाठी तुझ्या डोळ्यातून चार दोन दयेचे थेंब या पत्रावर पडले तर तिच्या काळजात पेटलेली आग थोडी तरी शांत होईल. आई म्हणून नव्हे तर आयुष्यातले सारे कडू अनुभव घेतलेली एक बाई म्हणून मी तुझ्याकडं एक मागणं मागते. मागच्या साऱ्या काळ्याकुट्ट गोष्टी मनाच्या पटीवरून पुसून टाक. शिकार करताना जे धैर्य तू नेहमी दाखवीत आलास त्याचा प्रत्येक मोहाच्या क्षणी तुझ्या अंगी संचार होऊ दे.
वसू वेडी आहे. तिला तुझं मन कळलं नाही, तुला सांभाळता आलं नाही. पण तुझं तिच्याविषयी काही कर्तव्य आहे. तिच्याकडं लक्ष दे. निदान मधुरेसाठी तरी. माझ्या तुझ्या आणि वसूच्या अपराधाबद्दल त्या अश्राप पोरानं काय म्हणून प्रायश्चित्त भोगायचं? अंगात ताप असेपर्यंत मनुष्य बडबडत राहतो. ताप उतरला की त्याला थकवा येतो. स्वस्थ पडून राहावंसं वाटतं. माझी स्थिती आता तशीच झाली आहे. मागच्या आठवड्यात तुझ्या वडिलांना देवाज्ञा झाली. वेड्यांच्या इस्पितळात. पहाटे गंगास्नानाला जाऊन काळजातला डोंब कायमचा विझवायला मोकळी झाली आहे मी आता. एकच शंका सारखी मनाला टोचते, या पापिणीला गंगामाई तरी मायेनं पोटाशी घेईल का? खरंच मेल्यावर नरकात तरी मला जागा मिळेल का? तिथं पिचत पडलेले पापी प्राणी माझी चाहूल लागताच सारी दारं बंद करून घेणार नाहीत ना? माझ्या राजा, तुला आई होती हे विसरून जा. मात्र एक गोष्ट लक्षात ठेव. आयुष्यात फुलायचं असतं, जळायचं असतं, माझ्यासारखं कुजायचं नसतं. नंदाचे शरीर प्रवासाने शिणले होते. वसूची अवस्था पाहून तिच्या मनाला धक्का बसला होता. अशा स्थितीत हे पत्र तिच्या हातात पडले. ते वाचून ती अगदी सुन्न होऊन गेली. रणांगणावर छिन्नभिन्न प्रेतांच्या रक्तामांसांचा सडा पडावा तसा जीवनात सर्वत्र नागड्या उघड्या वासनांचा काल पसरला आहे, या विचाराने तिचे मस्तक बधीर झाले. हा ओघळ कला तुडवीत प्रत्येकाला आयुष्याचा प्रवास करावा लागतो, या जाणिवेने तिचे सारे अंग शहारले. जेवायला उठावेसे तिला वाटत नव्हते. पण मधुरेसाठी ती पानावर बसली. कसेबसे चार घास तिने पोटात ढकलले. थोडी विश्रांती मिळाल्यावाचून देवदत्ताशी बोलण्याचे त्राण आपल्या अंगी येणार नाहीत हे तिच्या लक्षात आले. मधुरेला जवळ घेऊन ती लवंडली. तिच्याशी गुलुगुलू गोष्टी करीत मधुरा पऱ्यांच्या राज्यात खेळायला गेली. पण नंदाच्या पापण्या काही केल्या मिटेनात. धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.